जांभळीत पशुवैद्यकीय अधिकार्याचा नाही पत्ता, दवाखान्याच्या काचा फुटल्या, साहेब कधी नेमता अधिकारी? जांभळी येथे पशुवैद्यकीय दवाखाना खूप वर्षांना सुरू झाला आणि आता तो बंदही पडला आहे. जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. जांभळीत बागायत शेती मोठी, जोडीला पशुसंगोपन व्यवसाय दांडगा. प्रत्येकाच्याकडे एखादी म्हैस किंवा गाय असणारच. गावातलं म्हैशींचं आणि गाईचं दूध गोकुळ दूध संघाला जातं. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी जांभळीत पशुवैद्यकीय दवाखाना सुरू करावा यासाठी प्रयत्न केला होता. कालांतराने दवाखाना सुरू झाला. इमारत बांधण्यात आली. इमारतीला कंपाऊंडही घालण्यात आलं. वर्ग दोन या दर्जाचा डॉक्टर येथे नेमण्यात आला. पण आजची परिस्थिती खूप वाईट झाली आहे. इमारतीच्या छताचा आणि भिंतीचा गिलावा आता कोसळत आहे. दुसऱ्या बाजूला असणाऱ्या खिडक्या फुटल्या आहेत. कंपाऊंडचीही मोडतोड झाली आहे. महाराष्ट्र शासनाचा हा दवाखाना आपल्या अस्तित्वासाठी आता झुंजत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यांनी आपल्या व्यस्त कामातील थोडा वेळ जांभळीतील शेतकरी मतदारांसाठी द्यायला हवा. आमदार उल्हास पाटील आणि खासदार राजू शेट्टी यांनी विदेशातील पदे मिळवले तरी त्यांना जनतेचा पाठिंबाच राहील. किमान जनावरांच्या आरोग्यासाठी असलेला जांभळीतील दवाखाना बंद राहिलाय, तो सुरक्षित राहून चालू करण्यासाठी प्रयत्न करावा. MAHANKARYA NEWSसाठी जांभळीहून ऋषिकेश बावचे.